ओम नमो नर्मदाये. अध्याय 155. शुक्लतीर्थ महात्म्य वर्णन व चाणक्य सिद्धी प्राप्ती वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले युधिष्ठिर. त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर स्थित सर्व तीर्थात श्रेष्ठ शुक्लतीर्थाचे वर्णन करतो. त्या तीर्थाचे शुभदर्शन पुण्यप्रद असल्यामुळे पृथ्वीवरील इतर सर्व तीर्थ त्याच्या 1/16 इतकेही सिद्ध होत नाही. राजा युधिष्ठिरने सांगितले, मी बंधू व अन्य श्रेष्ठ ब्राह्मणांसह यथार्थ रूपात त्याचे महात्म्य ऐकू इच्छितो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, राजा, शुक्ल तीर्थाची उत्पत्ती श्रवण करा. त्याच्या केवळ दर्शनाने ब्रह्महत्येचे पातक नष्ट होते. नद्यांमध्ये श्रेष्ठ श्री नर्मदा सर्व पापनाशिनी आहे. हिच्या केवळ दर्शनाने बालपणात केलेले सर्व पाप नष्ट होते. श्री नर्मदा सर्वत्र मोक्षदायी आहे, पण शुक्लतीर्थ सर्व श्रेष्ठ आहे. हे भरत वंशोत्पन्न राजा, मी शुक्लतीर्थाचा जो महिमा पुराणात ऐकला तो श्रेष्ठ कैलासा पर्वतावर मुनी व देवांचा संयोग झाला असताना स्वतः श्री भगवान शंकराने तो कथन केला होता. आता मी तुम्हाला सांगतो. पूर्वी कृतयुगाच्या प्रारंभी भगवान श्री विष्णूने शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी 1000 वर्ष केवळ वायूचे सेवन करत निराहारी राहून शुक्लतीर्थात उग्र तप केले. तेव्हा भगवान शिवशंकराने प्रगट होऊन अचानक दर्शन दिले. त्यांनी तिथे 2 कोस क्षेत्र भोग मोक्षदायी सांगितले. त्या तीर्थात मनुष्याने केलेले सर्व पाप नष्ट होते. गंगा कनखल क्षेत्री विशेष पुण्यदायी आहे, तर सरस्वती कुरुक्षेत्री, पण श्री नर्मदा गावात वा वनात सर्वत्र पुण्यदायी आहे. हे नृपश्रेष्ठ राजा युधिष्ठिर, ज्याप्रमाणे सर्व औषधीत पथ्यकारक भोजन, पेयात जेल, पिण्यामध्ये जल आणि सुखात निद्रा, विषय सुखात सुंदर युवती, सर्वांगात शिर, सर्व धर्मात सत्य श्रेष्ठ आहे, स्नान केलेल्याचे मस्तक श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे श्री नर्मदाच्या सर्व तीर्थात शुक्लतीर्थ पुण्यप्रद व श्रेष्ठ आहे. ज्याप्रमाणे नद्यांमध्ये गंगा, देवांमध्ये श्री विष्णू श्रेष्ठ, त्याप्रमाणे श्री नर्मदाच्या सर्व तीर्थात शुक्लतीर्थ सर्वात श्रेष्ठ मानले जाते. हे पार्थ, ज्याप्रमाणे चतुष्पादांत गाय, ब्राह्मण वर्णात ब्राह्मण, ग्रहात सूर्य, नक्षत्रात चंद्र, त्याप्रमाणे सर्व तीर्थात शुक्लतीर्थ सर्वोत्तम आहे. ज्याप्रमाणे त्रैलोक्यात सनातन परमात्मा कळायला कठीण आहे, अगदी सूक्ष्म रूपातही तो निर्देश करण्यास अशक्य आहे, त्याप्रमाणे या शुक्लतीर्थाचा महिमा आहे. राजा, मंदबुद्धी व महामोह यांचा समन्वय साधलेला मनुष्य श्री नर्मदा तटावर स्थित शुक्लतीर्थाचा महिमा जाणू शकत नाही. धर्मपुत्र युधिष्ठिर, या आता इथे अजून काय सांगावे? पापक्षय झाल्यावर पुण्योदय होताच शुक्लतीर्थ प्राप्त होते. इथे स्नान करून सुचिरभूत झाल्यावर श्री नर्मदा जलाच्या एक ओंजवळीने पित्राचे तर्पण केल्यावर कोटी सहस्र कल्पापर्यंत ते पित्र तृप्त राहतात. पृथ्वी तलावर निज पित्रांचा पीडा विनाशक असा चाणक्य नावाचा राजा शुक्लतीर्थाची महिमा योग्य प्रकारे जाणतो. तेव्हा राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, शुक्लतीर्थाचा विशेष ज्ञाता चाणक्य राजा कोण आहे? कोणत्या उपायाने त्याने त्या पृथ्वीवर त्या तीर्थाचे महात्म्य जाणले? याबाबत मला उत्कंठा आहे. मी ते श्रवण करू इच्छितो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय सांगू लागले, राजा शोधोधनाचा नातू व इक्ष्वाकूचा पुत्र. शोध म्हणजे शुद्धोधनाचा नातू व इक्ष्वाकूचा पुत्र चाणक्य नावाच्या राजाने त्या पृथ्वीचा उपभोग घेतला. तो राजा महापराक्रमी, बुद्धिमान, शूर व सर्व लोकांनी सन्मानित होता. त्या राजाला एकदा दोन कावळ्यांनी धूर्तपणे धोका दिला. त्या कावळ्यांना धूर्तपणे म्हणजे त्या कावळ्यांनी धूर्तपणे राजाला धोका दिला. तेव्हा युधिष्ठिरने विचारले, त्या श्रेष्ठ राजाला धूर्त कावळ्यांनी धोका कसा दिला? पूर्वी या श्रेष्ठ बुद्धिमान महात्म्याने प्रतिज्ञा केली होती की तो दुसऱ्यांकडून फसवला गेल्यावर जिवंत राहणार नाही, निसंशय देहत्याग करेल. हे ब्राह्मण श्रेष्ठ, याबाबत सर्वच मला सांगावे. मला ते ऐकण्याची अतिशय उत्कंठा आहे. श्री मार्कंडेय वदले, स्वतः फसवले गेल्याचे जाणल्यावर राजा चाणक्याने दोन्ही धूर्त कावळ्यांना पकडून कठोर दंड देऊन यमसदनी पाठवले. कावळ्यांनी म्हटले, महाभाग, आम्ही दोघे सुद व उपसुदचे पुत्र आहोत. स्वकर्मवश पाप योनीत आलो. तुम्ही आम्हाला मारू नका. आदरणीय राजा, क्रोधाने मारण्याकरता तुम्ही केलेल्या संकल्पाने आम्ही दोघे मेल्यावर या जिवंत राहिल्यावरही उत्तम गती प्राप्त करू.
राजेंद्र, तुम्ही आम्हाला तुमचे महान प्रिय कार्य करण्याची आज्ञा द्या. श्री ब्रह्मदेवाच्या वचनानुसार आम्ही दोघे शापरहित होऊ. त्या कावळ्यांच्या वचनानुसार राजश्रेष्ठ चाणक्याने सांगितले, कोणीही कोणाकडूनही कोणत्याही प्रकारे वंचित झाल्यावर मी जीवित राहणार नाही. तेव्हा तुम्ही दोघे यमलोकच तीर्थ समजा. न्यायपूर्वक मी तुम्हाला यमसदनी पाठवतो. तेथे श्रवण केलेले मला कथन करा. असे म्हणून राजाने माळा आणि चंदनाने भूषित करून शीघ्रगामी दोन्ही कावळ्यांना यमसदनी पाठवले. राजा म्हणाला, तुम्ही दोघे तिथे धर्मपुरात जाऊन जिकडे तिकडे फिरा. जर तुम्हाला तिथे प्रजेचा संहार करणारा धर्मात्मा यमराजाने विचारले की तुम्ही कुठून आलात व तुम्हाला कोणी विभूषित केले आहे, तर तुम्ही निसंशय माझे वचन सांगा की इक्ष्वाकू कुलोत्पन्न धर्मशील राजा चाणक्याच्या मरणानंतर त्याच्या 12व्याला आम्ही दोघे भोजन आदीने तृप्त होऊन आलो आहोत. राजाचे वचन ऐकून ते दोघे यमपुरीत गेले आणि माळा व चंदनाने विभूषित असे ते तिथे अंगणात खेळू लागले. त्या दोघा दुष्ट कावळ्यांना धर्मराज यमाने पाहून विचारले, तुम्ही दोघे कुठून आला आहात? शिवाय तुम्हाला कोणी माळा व चंदनाने विभूषित केले? कावळ्यांनो, हे सर्व निसंशय सांगा. कावळ्यांनी म्हटले, इक्ष्वाकूचा पुत्र धर्मशील राजा चाणक्याच्या मरणानंतर त्यांच्या 12व्याला आम्ही दोघे भोजनादीने तृप्त केले गेले आहोत. तेव्हा यमराजाने दोन्ही कावळ्यांचे म्हणणे ऐकून चित्रगुप्त आणि कलिकालास सांगितले, अंडस्वेदज जातीच्या प्राणीमात्रात चराचरासहित या संपूर्ण जगात श्री ब्रह्मदेवाने मला लोककर्त्याचे सानिध्य दिले. पुराण इतिहासात इक्ष्वाकू पुत्र चाणक्याच्या गतीसंबंधी शोध घ्यावा. धर्मराज यमद्वारा प्रेरित धर्मपालनांनी पुराणात कर्मानुसार सांगितलेल्या गती अगतीचे अनेक लोक योनीमध्ये ये जा पाहिली. त्यानंतर राक्षसात श्रेष्ठ धर्मराज यमाने सर्व लोकपालांना मेघ गंभीर वाणीने सांगितले, श्री नर्मदाच्या निर्मल जलाच्या शुक्ल तीर्थात मरणाऱ्या अंडज स्वेदज जातीच्या जीवांना माझ्याजवळ गती नाही, अर्थात ते यमलोकात येत नाही. जगात श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री महेश्वर द्वारा सर्व लोकांच्या हितार्थ परमभक्तीने रचित धार्मिक तीर्थ आहे. पाप उपपातकांनी युक्त ते जे श्री नर्मदा जलात स्थित शुक्लतीर्थात मरण पावतात ते शुद्ध होतात. त्यानंतर ते माझ्या यमलोकात कधीच येत नाही. ओम नमो नर्मदाये.